नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 16 एप्रिल सकाळचे 11 वाजून गेलेले आहेत. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. आज सकाळपासूनच बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. खास करून विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, मराठवाड्याचा उत्तर भाग यामध्ये ढगाळ वातावरण आहे. समोर आपल्याला एक ॲनिमेशन चित्र दिसत आहे. यामध्ये आपल्याला गेल्या 24 तासातील, माफ करा, गेल्या 9 तासातील ढगांची ताजी परिस्थिती आपल्याला दिसून येईल. तर हे आपण जर पाहिलं तर काल मध्य महाराष्ट्रावरती म्हणजे मराठवाडा आणि हा जो भाग आहे यामध्ये ढग आले होते. हे हळूहळू उत्तर तर रात्री परत पहाटेपर्यंत हे थोडंफार विरघळून आत्ता सध्या जी परिस्थिती आहे तर ती परिस्थिती विदर्भावरती आणि एकंदरीत महाराष्ट्रावरती विखुरलेले ढग अशी आहे. तर एकंदरीत ही जी परिस्थिती आहे त्यामध्ये आपण जर बारकाईने पाहिलं जिल्हानिहाय, तर जिल्हानिहाय जी परिस्थिती आहे त्यामध्ये आपण विदर्भापासून सुरुवात करू. माफ करा. तर विदर्भामध्ये आपण जर पाहिलं वराडामधील 3 जिल्हे आहेत, त्यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम. यामध्ये बुलढाण्यामध्ये सध्या थोडंफार जास्त ढगाळ वातावरण आहे. त्याबरोबर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया यामध्ये थोडंफार जास्त ढगाळ वातावरण आहे. चंद्रपूर, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळमध्ये थोडंफार कमी ढगाळ वातावरण आहे. पण यवतमाळचा नांदेडकडील भाग आणि चंद्रपूरचा नागपूरकडील भाग यामध्ये थोडं ढगाळ जास्त वातावरण आहे. त्यातल्या त्यात नागपूर असेल, भंडारा आणि गोंदिया असेल यामध्ये सकाळीसुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. नागपूरमध्ये आणि भंडारा गोंदियामध्ये काही ठिकाणी गारपीट ही सकाळी किंवा दुपारनंतर दुपारीसुद्धा होऊ शकते. तर आपण परत मराठवाड्याकडे वळलो तर अहमदनगर असेल, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बीड यामधील थोडंफार जे अहमदनगर असेल, औरंगाबादचा काही भाग असेल, जालन्याचा काही भाग असेल, परभणीचा काही भाग असेल, हिंगोली असेल, नांदेडचा काही भाग असेल, हे ढगाळ वातावरण आहे. त्यातल्या त्यात परभणीचा दक्षिण भाग, जालन्याचा उत्तर भाग, औरंगाबादचा उत्तर भाग यामध्ये काही दाट ढग दाटून आलेले आहेत. तर या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सकाळीसुद्धा दुपारीसुद्धा अपेक्षित आहे. त्याबरोबर पुण्याचा काही भाग जो असेल अहमदनगरकडचा हा सुद्धा थोडाफार दाट ढगांनी व्यापलेला आहे. तर या ठिकाणीसुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे एक दोन ठिकाणी. त्याबरोबर आपण जर पश्चिम महाराष्ट्र पाहिलं तर पुणे असेल, साताऱ्याचा काही भाग असेल, सांगलीचा जतकडचा भाग असेल, सोलापूरचा काही भाग असेल, अशा पद्धतीने ढगाळ वातावरण आहे. आणि कोकणामध्ये पाहिलं तर सिंधुदुर्गचा उत्तर भाग, रत्नागिरी पूर्ण जिल्हा, रायगडचा काही भाग, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर यामध्ये ठाण्याचा काही भाग अशा पद्धतीने ढगाळ वातावरण आहे.
त्याबरोबर आपण नाशिकचा भाग पाहिला तर नाशिकमध्ये आज बऱ्यापैकी ढगाळ वातावरण आहे. नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. त्यातल्या त्यात जळगावमध्ये जळगावचा जो उत्तर दक्षिणेकडचा भाग आहे औरंगाबाद जिल्ह्याला लागून या ठिकाणी जास्त ढगाळ वातावरण आहे. या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर अशा पद्धतीने एकंदरीत विखुरलेले ढग महाराष्ट्रावरती दिसून येतील. हे ढग आणि उपलब्ध असलेलं बाष्प, आपण हे जर ताजी सॅटेलाईट इमेज पाहिली बाष्पाची तर पाण्याची वाफ म्हणजे बाष्प हे अजूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. तर हे बाष्प आणि स्थानिक ढग मिळून दुपारनंतर परत अवकाळी पावसासाठी निमंत्रण मिळतं आणि दुपारनंतर जे काही वातावरण बिघडू शकतं तर त्यासाठी आपण दुपारनंतर एक नवीन व्हिडिओ प्रसारित करत आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक सूचना होती, आपण जे हवामान साक्षरता लोकचळवळ या जे प्राथमिक अनुयायी आहात, समर्थक किंवा कार्यकर्ते आहात, त्यांनी आठवणीनं इथं आलेले व्हिडिओ या चळवळीसाठी आपणच काम करायचं आहे, इथं आलेले व्हिडिओ आपण पुढे पाठवावात. त्याबरोबर नवीन लोकांना यामध्ये समावेश करून घ्यावे, हक्कानं आपण त्यामध्ये त्यांना हात धरून समावेश करून घ्यावे, ही माझी एक नम्र विनंती आहे. त्याबरोबर हे जे बेल आयकॉन आहे, सर्वांनी हे लक्षात ठेवा की बेल आयकॉन आपण ऑन करून ठेवल्याशिवाय नवीन व्हिडिओ प्रसारित झाल्याची सूचना आपल्याला मिळत नाहीत. त्यामुळे सर्वांनी हा जो बेल आयकॉन आहे किंवा घंटाकार चित्र जे आहे तर ते क्लिक करून ऑन करून ठेवावं, जेणेकरून आपल्याला ही नवीन सुविधा वापरता येईल. सरतेशेवटी आपल्याला एक हे दिसेल, ॲनिमेशन दिसेल, यामध्ये वाऱ्याची परिस्थिती दिसेल, यामध्ये आपल्याला दिसून येईल हैदराबादच्या आसपास तेलंगणामध्ये एक वाऱ्याची चक्राकार स्थिती आहे जी जमिनीलगत फिरत आहे. त्यामुळं परत नांदेड वगैरे हा जो भाग आहे, नांदेड, लातूर असेल, यवतमाळ असेल किंवा सोलापूरचा भाग असेल, यामध्ये सुद्धा काही प्रमाणात वाऱ्याचा वेग वाढलेला दिसेल आणि या ठिकाणी ढगांची गर्दी दुपारनंतर चालू होईल. त्यानंतर आपण हे जे पाहिलं तर यामध्ये एक वाऱ्याची चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरामध्ये उपलब्ध आहे. हे बरेच दिवस या ठिकाणी आहे, काही प्रमाणात बळकट होते का हे पाहणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने ही परिस्थिती आहे. पुढील टप्प्यामध्ये आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण ही परिस्थिती दुपारनंतर कशी बदलते हे आपण सांगणार आहोत आणि त्यासाठी आपण प्रयत्न राहील की 2 ते 3 वाजता दुपारी नवीन व्हिडिओ प्रसारित करण्यात, ज्यामध्ये परिस्थिती बदललेली आणि काही प्रमाणामध्ये जे गारपीट वगैरे या पद्धतीनं होऊ शकतं तर त्याची इत्थंभूत माहिती, सखोल माहिती आणि अचूक असं निदान करण्याचा प्रयत्न आपण करूयात. धन्यवाद.